नमस्कार, कशात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज आपण आपल्या टेक्निकल ॲनालिसिसला सुरुवात करतोय. गेल्या काही व्हिडिओजमध्ये स्टॉक मार्केट आणि बरेच काही या सिरीजमध्ये फंडामेंटल ॲनालिसिसचा पोर्शन जो होता तो आपण संपवला आहे आणि आता आपण टेक्निकल ॲनालिसिसमध्ये एंटर करतोय. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि तुम्ही सुद्धा हे ऑब्झर्वेशन केलं असाल की स्टॉक मार्केटमध्ये जे काही लोक बोलतात किंवा ट्रेनिंग देतात किंवा या विषयावरती बोलतात, मोस्टली सुरुवातीला टेक्निकल ॲनालिसिसवरती बोललं जातं आणि फंडामेंटल ॲनालिसिस हा सेकंडरी पार्ट असतो. पण मी आधीही सांगितलं होतं की फंडामेंटल ॲनालिसिस का इतकं महत्त्वाचं आहे आणि ते करण्यापाठीमागचं अजून एक कारण म्हटलं तर हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं नाव आहे नाव आहे सायकोलॉजी ऑफ मनी. हे पुस्तक वाचत असताना माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की Technical Analysis जो भाग आहे ह्याच्यामध्ये मोर ऑफ आपण काय करतो की हिस्ट्रीमध्ये या स्टॉकची प्राईस कोणत्या सिच्युएशनला कोणत्या डेटला कुठे होती आणि तिथून आपण चार्ट बघून एक हिस्ट्रीचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या हिस्ट्रीच्या बेसवरती फ्युचर डिसिजन घेण्याचा प्रयत्न करतो. पण लेखकाने इतके छान एक्झाम्पल्स या बुकमध्ये दिलेत आणि त्या एक्झाम्पल्समधून हे पटवण्याचा प्रयत्न केला आहे की खूप सारी डिपेंडन्सी हिस्ट्रीवरती ठेवून डिसिजन घेणं इतकं योग्य राहत नाही. अगदीच नुकत्याच नुकत्या घडलेल्या गोष्टींमधलं एक उदाहरण जर द्यायचं म्हटलं आणि जर हिस्ट्रीच्या बेसवरती प्रिडिक्शनच करायचं होतं तर मग कोविडचं प्रिडिक्शन आपण का नाही करू शकलो? तर अशा अनसर्टन सिच्युएशन्स येत असतात. हिस्ट्रीचा अभ्यास केला पाहिजे, त्याचं बेंचमार्क घेतलं पाहिजे, पण मेजॉरिटी ऑफ डिसिजन घेत असताना प्रेझेंट सिच्युएशनला इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे आणि ते आपण फंडामेंटल ॲनालिसिसमधून करतोय असं मला वाटतं. त्यामुळे मी सुरुवातीला फंडामेंटल ॲनालिसिस कव्हर करून घेतलंय. आता आपण Technical Analysis कव्हर करू आणि त्याच्यातून आपल्याला हे लक्षात येईल की टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आपल्याला इंडिकेटर मिळतील. म्हणजे मी तर नेहमी असं म्हणतो की तुमच्या खासमधल्या खास मित्रांनी जरी तुमच्या कानात जरी येऊन एखाद्या कंपनीचं नाव सांगितलं आणि टिप दिली की या कंपनीचा स्टॉक खूप चांगला आहे आणि तू हे नक्की बाय केलं पाहिजेस, तर माझी फर्स्ट प्रायोरिटी जी असते ते मी स्क्रीनरवरती जातो आणि त्या स्टॉकचं फंडामेंटल ॲनालिसिस करतो. मग टेक्निकल ॲनालिसिसमधून काय करायचं आहे आणि त्याच्या आपल्याला काय स्ट्रॅटेजी असतील याची सुरुवात आपण आजच्या या व्हिडिओमधून करतोय. आज मी पहिली स्ट्रॅटेजी कव्हर करणार आहे, त्याच्यामध्ये एस एम ए स्ट्रॅटेजी असं मी म्हणतो. सो आपण स्क्रीनवरती जाऊन ती स्ट्रॅटेजी समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. S M A strategy basically is a kind of average strategy की ज्याच्यामध्ये आपण तीन ॲव्हरेजेस घेतो आणि त्याच्या बेसिसवरती इंडिकेटर फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या आधी ऑलरेडी मी जी लिस्ट तुम्हाला शेअर केली त्या लिस्टमधून काही गोष्टी समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. सो या तीन लिस्ट आहेत, त्याच्यामध्ये पहिली आहे केडीज बेस्ट फिफ्टी, जी लार्ज कॅप आणि मिड कॅपचा कॉम्बिनेशन आहे. Then आहे केडीज गुड फिफ्टी, जी मिड कॅप आणि स्मॉल कॅपचं कॉम्बिनेशन आहे. आणि केडीज स्टँडर्ड टू हंड्रेड ही एक अशी लिस्ट आहे की फंडामेंटल्समधल्या बेसिक रिक्वायरमेंट, म्हणजे माझा जो फर्स्ट व्हिडिओ होता ज्या व्हिडिओमध्ये मी एक लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हने जर एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर बनणार असेल तर मी काय गोष्टी बघतो, माझं काय अंडरस्टँडिंग आहे बोललो होतो, त्या अंडरस्टँडिंगच्या बेसिसवरती बनवलेली ही लिस्ट आहे. सो तुम्ही एक शंभर कोटीचा पोर्टफोलिओ जरी बनवायचा म्हटला तरी इतक्या companies out of I think five thousand two hundred companies काहीतरी लिस्टेड आहेत आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमध्ये, त्यातल्या इतक्या कंपनीमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करू शकला then it is more than enough. हे माझं अंडरस्टँडिंग आहे, त्या हिशोबाने ही बनलेली लिस्ट आहे, ही ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मग आत्ता आज जी आपण स्ट्रॅटेजी बघणार आहोत सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज स्ट्रॅटेजी, ती स्ट्रॅटेजी ॲप्लिकेबल आहे फक्त या फर्स्ट लिस्टवरती, केडीज फिफ्टीवरती, राईट? केडीज बेस्ट फिफ्टी या लिस्टवरती ते ॲप्लिकेबल असेल. आपण ती स्ट्रॅटेजी कशी इम्प्लिमेंट करायची, त्यासाठी कोणता इंडिकेटर टाकायचा हे आता समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. सो तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनरवरती जायचं आहे. स्क्रीनरला तुमचं एक अकाउंट ओपन करून घ्या. कोणत्याही पेड अकाउंट्स ओपन करण्याची गरज नाही आहे. आणि तुम्ही एकदा स्क्रीनरवरती गेलात की तुम्हाला सुरुवातीला इंडिकेटर नावाचा एक ऑप्शन दिसेल. इंडिकेटर्समध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे simple moving average. Simple moving average type केल्यानंतर तुम्हाला एक ब्रॅकेटमध्ये fifty, hundred and two hundred असलेला इंडिकेटर भेटेल. त्याला फक्त क्लिक करून त्याला ॲड करून घ्या. आपल्याला काही बेसिक सेटिंग्स याच्यामध्ये कराव्या लागणार आहेत ज्या आपल्या स्ट्रॅटेजीच्या रिक्वायरमेंट्सनुसार असणार आहेत. सो याच्यामध्ये मी सेटिंग्समध्ये क्लिक करतोय. इनपुट्समध्ये काय करायचं आहे बघा, बेसिकली काय लावायचं आहे मला या पर्टिक्युलर स्टॉक्समध्ये हे बघायचं आहे. मला टोटल तीन लाईन्स बघायचे आहेत. त्या तीन लाईन्स कोणत्या कोणत्या असणार आहेत? वीस दिवसाचा ॲव्हरेज आणि तोही सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे वीस, त्यानंतर असणार आहे फिफ्टी म्हणजे पन्नास दिवसाचा ॲव्हरेज आणि त्यानंतर दोनशे दिवसांचा ॲव्हरेज. आता बाय डिफॉल्ट या इंडिकेटरमध्ये फिफ्टी, हंड्रेड, टू हंड्रेड आहे, तर त्याला आपण रिप्लेस करू. सो फिफ्टीला फिफ्टीच ठेवूयात आणि एस एम ए हंड्रेड जो आहे त्याला ट्वेंटी डेजचा मुव्हिंग ॲव्हरेज करूयात आणि हा टू हंड्रेडला टू हंड्रेडच ठेवूयात. सो बेसिक एवढे सेटिंग्स होतील. स्टाईलमध्ये जाऊन माझं स्वतःचं एक अंडरस्टँडिंग बेटर बनवण्यासाठी मी काय करतोय, एस एम ए फिफ्टी म्हणजे माझा काय आहे, S M A fifty is equal to twenty fifty days average, S M A hundred is my twenty days average. So जो ट्वेंटी डेजचा ॲव्हरेज आहे ना त्याला मी ब्लॅक कलर देतोय त्या लाईनला आणि एक थिन लाईन मी सिलेक्ट करतोय. Then माझा जो फिफ्टीचा आहे त्याला मी ग्रीन कलर देतोय आणि त्याची थिन लाईन करून घेतोय. सेटिंग्स तुम्ही बघत असाल, हे खूप इझी आहे, म्हणजे याच्यासाठी तुम्ही बाकीसुद्धा यूट्यूबचे व्हिडिओज बघू शकता आणि मी करून दाखवतो, इतकं जरी तुम्हाला जमलं तरी काही हरकत नाही. आणि टू हंड्रेड डेजचा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याला मी रेड कलर देतोय आणि एक थिन लाईन सिलेक्ट करतोय. सो ज्यावेळी तुम्ही प्रॉपर सेटिंग्स कराल या लाईन्स एक सर्वसाधारणपणे अशा पद्धतीने दिसतील, राईट? लाईन्स थोड्याशा अजून चांगल्या दिस जर तुम्हाला दाखवायच्या असतील तर त्यासाठी मी काय करेन, सेटिंग्समध्ये जाऊन थोड्याशा जाड करेन. Second number line, yes, this one, this one, perfect. So थोडंसं तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी हे करतोय. डन. सो हा इंडिकेटर मी याच्यामध्ये टाकला आहे, याला विजिबल इनविजिबल इथून आपण करू शकतो. डन. आता सेकंड गोष्ट काय करायची तर इकडे एक वॉचलिस्ट बनवायची आणि त्या वॉचलिस्टमध्ये हे सगळेच्या सगळे स्टॉक्स तुम्ही ॲड करून घ्यायचे, जे की मी माझ्या दुसऱ्या एका अकाउंटमध्ये ऑलरेडी केलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघाल, so K D's best fifty large cap plus mid कॅपची ही लिस्ट ऑलरेडी माझ्याकडे काय आहे या वॉचलिस्टमध्ये मी बनवलेली आहे. मग मी काय करणार, ऑलरेडी हा इंडिकेटर टाकून दिला एस एम एचा, मी याला ओपन करणार. सो कारण माझा डे वनपासून अजेंडा काय की मला कमीत कमीत वेळेमध्ये ॲनालिसिस करायचं आहे, कमीत कमी वेळेमध्ये डिसिजन घ्यायचे आणि डिसिजनमध्ये मला इमोशनली इन्व्हॉल्व नाही व्हायचं आहे. So the decision will be taken care by indicators and few numbers. मला कोणतंही इमोशनल अटॅचमेंट नाही दाखवायचे आणि त्यासाठी हा सगळा सेटअप करण्याचा प्रयत्न आपण करतोय, राईट? सो नुकताच कारण रिसेंटली स्टॉक मार्केट बरंच करेक्ट झालं आहे, त्याच्यामुळे हा इंडिकेटर ऑलरेडी आलेला आहे. इंडिकेटरमध्ये बघायचं काय हे मी तुम्हाला सांगतो आणि हा बॅक टेस्ट करून पण बघू आपण. आणि बेसिकली हा बेस्ट फिफ्टीज ज्या स्टॉक्स आहेत त्याच्यावरतीच हा अप्लाय होणार आहे, हेही तुम्हाला क्लिअर असू दे. So now how it will work, right? So आपण काय केलं, S M A fifty twenty two हंड्रेडचा chart टाकला आहे, त्याच्यामध्ये ट्वेंटीसाठी ब्लॅक आहे, फिफ्टी डेजसाठी ग्रीन आहे आणि टू हंड्रेडसाठी रेड आहे. करायचं काय ते सांगूया. सो सो बॅक टेस्टिंग, जर तुम्ही नोट्स बनवत असाल ऑब्व्हियसली बनवल्याच पाहिजेत, कारण डे वनला मी सांगितलं होतं की या जर्नीमध्ये जर तुमचा मेजर रोल काही असेल तर तो रोल आहे नोट्स बनवण्याचा, राईट? सो कधीही तुम्ही ज्यावेळी ॲनालिसिसला बसाल त्यावेळी तुम्हाला काय बघायचं आहे, काय हवं आहे आपल्याला, आपल्यासाठी बाईंग इंडिकेटर काय, when I am going to buy the stock, buying indicator is म्हणजे मी बाय कधी करणार. सो सगळ्यात पहिला मला काय पाहिजे, प्राईस पाहिजे बॉटमला, त्या प्राईसच्या वरती ब्लॅक कलरची लाईन पाहिजे. ब्लॅक कलरची लाईन म्हणजे काय, ट्वेंटी डेज मुव्हिंग ॲव्हरेज. त्या ब्लॅक कलरच्या वरती काय पाहिजे, ग्रीन कलरची लाईन म्हणजे काय, फिफ्टी डेज मुव्हिंग ॲव्हरेज. आणि त्या ग्रीन कलरच्या वरती रेड कलरची लाईन पाहिजे म्हणजे काय, two hundred days moving average. So price, black, green, red.
Price, black, green, red. Meaning काय? तर सध्याची जर जी प्राइस आहे ती ट्वेंटी डेज मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा पण खाली आहे, फिफ्टी डेज मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा पण खाली आहे आणि टू हंड्रेड डेजपेक्षा पण खाली आहे. याचा अर्थ काय? सगळे लोक जे दोनशे दिवसापूर्वी सुद्धा इन्व्हेस्टेड आहेत ते सगळे मायनसमध्ये आहेत, लॉसमध्ये आहेत. सगळ्यांचा जो पोर्टफोलिओ आहे पर्टिक्युलर त्या स्टॉकला घेऊन तो निगेटिव्हमध्ये. काय निगेटिव्हमध्ये? It means now stock is ready to fly, right? So that is our indicator. जसेच तुम्हाला असे इंडिकेटर भेटतील, सो त्याची सुरुवात कुठून झालेली असू शकते, मी एक एक्झाम्पल देतोय. सो साधारण इथे हा स्टॉक प्राईस खाली होती, मग ब्लॅक लाईन होती, मग ग्रीन लाईन होती आणि मग रेड लाईन होती. याचाच अर्थ मी या स्टॉकमध्ये इथे कुठेतरी इन्व्हेस्ट झालो असतो, राईट? मग तुम्ही म्हणाल सर आपण तरी इकडे इन्व्हेस्टमेंट केली, साधारण मी जी प्राईस बघू शकतोय ती होती सतराशे सत्तरच्या आसपास, तिथून सुद्धा हा स्टॉक खाली पडला. खाली पडू शकतो का? मी डे वनला सांगितलं आपल्या स्ट्रॅटेजीजमध्ये आपण स्टॉक बाय केल्यानंतर स्टॉक खाली पडू शकतो, but there is no stop loss in our any strategy. The stop loss is only on stocks जे ऑलरेडी आपण लावलेलं आहे. So only on top three hundred स्टॉक्सवरती आपण काम करतोय. सो स्टॉप लॉस ऑलरेडी लागलेला आहे. सो प्राईजवरती आणि टाईमवरती कुठेही स्टॉप लॉस नाही आहे. डन. सो बाईंग कळलं की बाईंग कुठे करायचं या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीमध्ये. Price, black, green, red, this is our buying indicator. What is our selling indicator? Exactly उलटा करतो. उलटा म्हणजे काय करायचं आहे? आता काय असेल? प्राईज असेल टॉपला, प्राईस काय असेल टॉपला, प्राईजच्या खाली ब्लॅक, ब्लॅकच्या खाली ग्रीन, ग्रीनच्या खाली रेड. येस, तर आपण या स्ट्रॅटेजीचं बॅक टेस्टिंग करून बघूया आणि त्यासाठी मी एच डी एफ सीचा स्टॉक ओपन केला आहे जो आपल्या या लिस्टमध्ये येतो. सो एच डी एफ सीमध्ये एक एक्झाम्पल आपण घेऊन याला बॅक टेस्ट करून बघूयात की ही स्ट्रॅटेजी नेमकी फंक्शन कशी करते. सो सो आपल्याला काय हवं आहे? प्राईस, ब्लॅक, ग्रीन, रेड. ही सिच्युएशन एच डी एफ सीमध्ये क्रिएट झाली होती. Price down, black, green, red, साधारण इथे दहा मार्च दोन हजार तेवीसला. सो समजा मला अशी सिच्युएशन मिळाली, मी सेकंड डेला जाऊन त्याचं फंडामेंटल ॲनालिसिस केलं आणि फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये पण ही कंपनी मला ओके वाटते आणि ती कंपनी मी बाय करण्याचा डिसिजन घेतला आणि साधारण अकरा मार्चला मी हायला परचेस केलं. साधारण सतराशे पंच्याहत्तरला मी जर तो बाय करत असेल तर, आणि मी तो बाय केला आणि तो होल्ड केला स्ट्रॅटजीनुसार, त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत कसं बाय करायचं आहे वगैरे. आणि त्यानंतर याचा सेलिंग पॉईंट जो आहे तो कुठे आला, तो साधारण आपल्याला इथे भेटतोय.
ज्याच्यामध्ये प्राइस टॉपला आहे, मग ब्लॅक आहे, मग ग्रीन आहे आणि मग रेड इंडिकेटर आलेला आहे. आणि याचा टाइम रेंजवाला, ओके, मी फक्त प्राइस रेंजवाला इंडिकेटर घेतला, मी डेट आणि प्राइसवाला घेतो. सो साधारण आपण अकरा मार्चला बाईंग करतोय, त्यावेळच्या टॉप सिच्युएशनला बाय करतोय आणि आपण इथे डन इथे सेल करतोय, राईट? येस, काय दिसतंय तुम्हाला? Near about thirty seven percent of gain in one hundred and twenty days. मित्रांनो, एकशे वीस दिवसामध्ये वीस टक्के जरी रिटर्न्स मिळाले असते ना, that is a big achievement, big and big achievement. So S M A स्ट्रॅटेजीमध्ये मी नेहमी असं सांगतो की तुम्ही एस एम ए इंडिकेटरमध्ये स्टॉक बाय करा. समजा तुम्ही एक दहा हजार रुपयाचे स्टॉक बाय केले तर ट्वेंटी पर्सेंट ज्यावेळी अचिव्हमेंट मिळेल, ट्वेंटी पर्सेंट, त्यावेळी त्यातले निम्मे स्टॉक सेल आउट करून टाका आणि निम्मे जे स्टॉक आहेत ते तुम्ही वेट करा तुमचा नेक्स्ट इंडिकेटर येण्यासाठी. इंडिकेटर म्हणजे काय? Price on the above side, मग ब्लॅक लाईन, मग green line and red line. So twenty पर्सेंटचे सुद्धा तुम्हाला जर याच्यामधून गेन मिळत असेल then it is a biggest achievement, right? And H D F सीमध्ये ते टेस्ट करता येतं. आपण सेल केल्यानंतर स्टॉक वरती जाऊ शकतो का? हो, जाऊ शकतो, but we don't care. H D F C A M सीचा मी मॅप लावलेला आहे हा, we don't care about it. आपण आपला इंडिकेटर आल्यानंतर सेल आउट करू, आपण त्या स्टॉकमधून निघून जाऊ आणि आपण दुसरा स्टॉक शोधू ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू. कारण काहीच कंपन्या ज्या असतील त्या वरती जातील, पण मेजर ऑफ the companies या स्टॉकनुसार खाली पडण्याचे सुद्धा चान्सेस असतात आणि त्याचेही काही बॅक टेस्टिंग्स आपण बघूयात. सो आपण सेम आत्ता प्रेझेंटली मॅरिको म्हणून एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये हा इंडिकेटर आलेला आहे, मॅरिको. येस, मॅरिकोमध्ये आत्ता प्रेझेंटली हा इंडिकेटर आहे. याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? So price is below, then black line, then green line, then red line. आता काय करायचं आपल्याला? मॅरिकोचं फंडामेंटल अनालिसिस करायचं आहे. फंडामेंटल अनालिसिसमध्ये एटपेक्षा जास्त पॉईंट्स या स्टॉकला पर्टिक्युलरली मिळत असतील तर we are okay to buy this. आणि ऑलरेडी मी हा बाय केला आहे and I am holding on the same. आणि याचं बॅक टेस्टिंग आपण बघूयात मॅरिकोमध्ये how it has worked well. So Let me take the this tag. So price below the uh, black line, green आणि हे कुठे भेटले होते एकत्र ते बघता येईल आपल्याला. सो इथे साधारण इथे कुठेतरी, सो समजा प्राइस ब्लॅक लाईनच्या खाली होती, डन. आणि येस, सो तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला प्राइस वरती गेली आणि साधारण इथे price is above green line then red line. Yes, एकशे सोळा दिवसांमध्ये ट्वेल्व पर्सेंट अचिव्हमेंट. होप तुमच्या लक्षात येतं. आणि ही जी बेस्ट फिफ्टीची कंपनी आहे ना, those are the majorly large and mid cap companies. So या कंपनीजमध्ये सातत्याने या पद्धतीचा गेन घेणे, एकशे वीस दिवस म्हणजे साधारण किती, चार त्रिकम बारा, तीन चौक बारा, साधारण चार महिन्यामध्ये बारा ते वीस टक्क्याचा गेन घेणे, तो गेन कमवून परत त्यातून बाहेर पडून नेक्स्ट स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करणे. सो सातत्यानं जर तुम्ही असं करत राहिलात तर मिनिमम फोर्टी पर्सेंटचा जो गेन आपल्याला इयरली आणायचा आहे ॲक्युमुलेट करून, that is very easy to achieve. आणि आपण अशाच कंपन्यांमध्ये बा काम करतोय ज्या कंपन्या फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहेत. आणि आपली बाईंग इंडिकेशनच काय आहे की ज्यावेळी सगळे लॉसमध्ये आहेत, already twenty days, fifty days आणि टू हंड्रेड डेजवाले ज्यावेळी लॉसमध्ये आहेत त्यावेळी आपण हा स्टॉक बाय करतोय आणि मग तो सेल करतोय ज्यावेळी सगळेच प्रॉफिटमध्ये येत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला इंडिकेशन काय केलं की आपण प्रॉफिटमध्ये आलं की पटकन त्या स्टॉकमधून आपल्याला निघून जायचं आहे आणि नवीन स्टॉक फाइंड आउट करायचा आहे ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. अशा अजून कोणती कंपनी, एशियन पेंट्स एक बघता येईल. सो एशियन पेंट्समध्ये मला खूप मोठी अचिव्हमेंट मिळाली होती एक टाईमला, राईट. मी पुन्हा पुन्हा रिपीट करतोय की आपल्या परचेस नंतर स्टॉक पडू शकतो का, तर तो पडू शकतो. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे काही स्ट्रॅटेजी आहेत, त्याही मी तुम्हाला शेअर करेन. सो साधारण एशियन पेंटचा जानेवारी दोन हजार तेवीसचा हा चार्ट दिसतोय. याच्यामध्ये या सिच्युएशनला ही कंपनी आपल्या इंडिकेटरमध्ये आली होती आणि then we are able to achieve, right, yes.
इथे प्राइस ब्लॅक ग्रीन रेड, एकशे साठ दिवसामध्ये तेरा टक्क्याचा गेन. पण मी बाय कुठे केलं होतं? इथं केलं होतं. इथून हा स्टॉक पुन्हा खाली आला आणि मग तो वरती गेला. मग तुम्ही म्हणाल अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं आपल्याला? येस, सो आपल्या स्ट्रॅटेजीनुसार Asian Paints is a large cap company. इंडिकेटरमध्ये आलं, आपण आपल्या आपला जो पोर्टफोलिओ आहे त्याच्या किती पर्सेंट याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू? Obviously five percent, because large cap companies are getting five percent of our total portfolio. ठीक आहे, मी इंडिकेशनमध्ये या स्टॉकमध्ये पाच टक्के इन्व्हेस्ट केली. आता काय झालं, तो स्टॉक खाली पडला. तो स्टॉक जर टेन पर्सेंट डाऊन गेला ना तर तुम्हाला अजून टू पर्सेंट ऑफ पोर्टफोलिओ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. So to take an example, माझा दहा लाखाचा पोर्टफोलिओ आहे. इंडिकेटरमध्ये एक कंपनी आली या पर्टिक्युलर इंडिकेशनमध्ये. मग मी काय केलं, माझ्या पोर्टफोलिओच्या पाच टक्के म्हणजे किती होईल, दहा लाखाचे पाच टक्के पन्नास हजार रुपये मी या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केले. डन. मी इन्व्हेस्ट केल्यानंतर ती कंपनी अजून खाली आली, कारण मी इन्व्हेस्ट करताना बघितलं फंडामेंटल वगैरे सगळं स्ट्रॉंग आहे, पण तरी कंपनी खाली आली. कंपनी खाली येऊ शकते का? येऊ शकते. आली. किती टक्के आली? टेन पर्सेंट डाऊन आली. म्हणजे मी एक प्राईजला बाय केलं होतं आणि तिथून ती पुन्हा दहा टक्के खाली आली. ज्यावेळी कंपनी दहा टक्के खाली येईल त्यावेळी तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओच्या दोन टक्के पुन्हा इन्व्हेस्ट करायचे. ठीक आहे, दोन टक्के इन्व्हेस्ट केले म्हणजे किती, दहा लाखाचे पाच टक्के आपण पन्नास हजार केले होते, आता वीस हजार रुपये पुन्हा इन्व्हेस्ट केले तुम्ही. डन. मग आता तुम्हाला काय करायचं, हा तर गेन तुमचा होणारच आहे, प्लस जर समजा कंपनी ती दहा टक्के जर खाली असेल, फॉर एक्झाम्पल इथे मी बाय केलं होतं आणि दहा टक्के तर ती ओके इथे चालेल, सो इथे साधारण इथे पकडूयात नऊ पॉईंट समथिंग काहीतरी खाली आली होती, पण ठीक आहे ठीक आहे इतकीही खाली आली. मी काही वेळासाठी हे डिलीट करतो. सो जे डो टू पर्सेंट तुम्ही ॲड केलेत ते तुम्हाला कुठे काढायचे आहेत, ज्यावेळी तुमचा टेन पर्सेंटचा गेन होईल. सो फॉर एक्झाम्पल तुम्ही फर्स्ट बाईंग इथे केलं होतं साधारण एकोणतीसशे रुपयाला, एकोणतीसशे पन्नास रुपयाला तुम्ही फर्स्ट बाईंग केलं होतं अकॉर्डिंग टू the indicator. तिथून तो स्टॉक काय झाला, दहा टक्के खाली पडला. ठीक आहे, दहा टक्के खाली पडला म्हणजे तुमचं नेक्स्ट बाईंग कुठं आलं, सव्वीसशे त्रेसष्टला, जे तुम्ही two percent of your portfolio invest करताय. आणि मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही परत तो स्टॉक तुमच्या फर्स्ट बाईंगच्या इथे काढाल आणि तो काढाल साधारण इथे परत एकोणतीसशे पन्नासला टू पर्सेंट फक्त काढताय आणि जी फर्स्ट इन्व्हेस्टमेंट केली होती फाईव्ह पर्सेंटची ती तशीच आहे, ती निघेल आपल्या इंडिकेटरच्या वेळेस. सो काय झालं, भलेही तुमचा स्टॉक दहा टक्के खाली पडला होता, तुम्ही टू पर्सेंटची तुमची इन्व्हेस्टमेंट केली आणि ती ज्यावेळी तुम्ही काढलात तर तिथे तुम्हाला ऑलरेडी टेन पर्सेंटचा तुमचा रेव्हेन्यू होऊन गेला. सो जो काही तुमचा वेटिंग पिरियड होता, तुमच्या बाईंगनंतर स्टॉक खाली गेला, तो जो वेटिंग पिरियड होता त्या वेटिंग पिरियडमधला एक टू पर्सेंट ऑफ पोर्टफोलिओचा गेन ऑलरेडी तुम्ही काढून टाकला. सो ही एक एस एम एची स्ट्रॅटेजी आहे, ती फक्त बेस्ट फिफ्टी या स्टॉकवरती चालणार आहे. खूप इझी आहे. बाईंग इंडिकेटर आहे, प्राईज डाऊनला असला पाहिजे, त्याच्यावरती ब्लॅक लाईन, त्याच्यावरती ग्रीन, त्याच्यावरती रेड, our buying indicator. ज्यावेळी सेल करायचा आहे एक्झॅक्टली उलटं, टॉपला प्राईस पाहिजे, त्याच्याखाली ब्लॅक लाईन, त्याच्याखाली ग्रीन लाईन, त्याच्याखाली red line, right. So twenty पर्सेंटचा gain होतोय इंडिकेटर येण्याआधी remove your fifty percent of investment. So पन्नास हजाराची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अजून इंडिकेटर आलेला नाही आहे सेलचा, तर त्या केसमध्ये ट्वेंटी पर्सेंट गेन ऑलरेडी झाला आहे, तर फिफ्टी पर्सेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट काढून टाका. सो ट्वेंटी फाय थाउजंडची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे, समजा एक पन्नास स्टॉक मिळाले तुम्हाला, तर पंचवीस स्टॉक सेल आउट करून टाका आणि राहिलेले पंचवीस स्टॉक हे तुम्ही तुमच्या सेलिंग इंडिकेटरला काढायचे. ठीक आहे. सो ही होती आपली एस एम एची फर्स्ट स्ट्रॅटेजी. अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपण बाकी काही टेक्निकल स्ट्रॅटेजीजवरती डिस्कस करू, जिथे तुम्ही या पूर्ण लिस्टवरती त्या स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट करू शकाल आणि मॅक्झिमम गेन करण्याचा प्रयत्न करूयात. Yes, thank you so much for connecting. I will be waiting for you for the next upcoming videos. Thank you.